नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या भरपूर सारा उन्हाळा चालू आहे आणि अशा कडक उन्हामध्ये सर्व शेतकरी आपल्या खरीप जे काही खरीप हंगाम असतो त्याची सर्वत्र तयारी चालू आहे आणि विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा काढण्याचे आणि कांदा आपल्या चाळीमध्ये साठवण्याचे कामं भरपूर प्रमाणात चालू आहेत. तर अशामध्ये सर्व शेतकऱ्यांसाठी दोन आनंदाच्या बातम्या इथे आपण घेऊन आलो आहेत. तर त्या कोणकोणत्या आनंदाच्या बातम्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता दोन आनंदाच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी आहेत. तर पहिली आनंदाची बातमी आपण इथे आता सांगणार आहोत. तर पहिली बातमी ही आहे की आपल्या हवामान विभागाने असा अंदाज दिला आहे की 7 जूनपर्यंत जो काही मान्सून आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. आणि दुसरी आनंदाची बातमीमध्ये तर जून महिन्यामध्येच आपल्या pm kisan सन्मान निधीचा जो काही हप्ता असतो तो जून महिन्यामध्येच वितरित होऊ शकतो. कारण की मित्रांनो, दर 4 महिन्यांनी जो pm kisan सन्मान निधीचा 2000 हप्ता असतो तो सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये इथे जमा होत असतो. आणि मागचा हप्ता म्हणजे जो काही 1900 हप्ता होता तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. तर म्हणजेच मित्रांनो, आता फेब्रुवारीपासून जर आपण 4 महिने पकडले तर जून महिना येतो, म्हणजेच मित्रांनो जूनच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये जो काही pm kisan सन्मान निधीचा 20वा हप्ता आहे तो सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत सरकारकडून pm kisan सन्मान निधीच्या 19व्या हप्त्याची जी काही अधिकृत तारीख आहे ती अजूनपर्यंत आलेली नाही आहे, परंतु 4 महिन्यामध्ये जमा होतो याचा अर्थ असाच आहे की जून महिन्यामध्ये केव्हा तरी तुम्हाला pm kisan सन्मान निधीचा जो काही 20वा हप्ता आहे तो सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. तर खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो. आणि यासोबतच तुम्हाला जर pm kisan सन्मान निधीचा किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता जर घ्यायचा असेल तर सरकारकडून एक नवीन नियम लावण्यात आला आहे. तर तुम्हाला माहिती असेल की फार्मर ID इथे सर्व शेतकऱ्यांना कंपल्सरी केलं आहे. तर मित्रांनो, ॲग्रीस्टॅक हे सरकारचं एक नवीन डिजिटल प्रणाली आहे. तिथे तुम्हाला तुमचं जे काही शेतकरी ओळखपत्र आहे ते तुम्हाला pm kisan जे काही तुमची वेबसाईट आहे तिथे जाऊन तुम्हाला तुमचं शेतकऱ्याचे रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ॲग्रीस्टॅकवर जाऊन तुम्हाला फार्मर ID काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, याच्यापुढे जर तुमच्याकडे फार्मर ID असेल, तुमचं शेतकरी ओळखपत्र असेल तरच तुम्हाला जे काही pm kisan Samman Nidhi असो किंवा नमो शेतकरी सन्मान निधी असो आणि यासोबतच जे काही शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना असतात त्या सर्व योजनांचा लाभ तुम्हाला मिळू शकतो. जर तुमच्याकडे अद्यापपर्यंत फार्मर ID card नसेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमचं फार्मर ID card काढून घ्या. आणि फार्मर ID card काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC centre किंवा सेतू किंवा तुमच्या गावातलं जे काही तलाठी कार्यालय आहे ते संपर्क करा आणि लवकरात लवकर तुमचं फार्मर ID card काढून घ्या. तर आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की पहिला जो काही आनंदाची बातमी होती, तुमचा 7 जूनला महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल होत आहे. तर मान्सून म्हणजे लवकरात लवकर दाखल होईल आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना लवकरात लवकर पावसाची सुरुवात झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो याच्यामध्ये संपून जाईल. ही एक महत्त्वाची बातमी होती. त्याच्यानंतर दुसरी बातमी म्हणजे जो काही pm kisan सन्मान निधीचा 20वा हप्ता आहे तो जून महिन्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो आणि जेव्हा अधिकृत तारीख जाहीर होईल तेव्हा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती त्या संबंधितला एक सविस्तर व्हिडिओ टाकून देऊ. तर पुढील व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही लवकरात लवकर इथे सबस्क्राईब करून घ्या. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं जे काही फार्मर ID card आहे ते लवकरात लवकर काढून घ्या, कारण की तुमच्याकडे फार्मर ID card नसेल तर तुम्हाला pm kisan Samman Nidhi असो किंवा नमो शेतकरी सन्मान निधी असो किंवा शेतकऱ्यांच्या विविध ज्या काही योजना असतात त्यांचा लाभ मिळणार नाही. तर लवकरात लवकर फार्मर ID card काढून घ्या. आणि जर तुम्हाला फार्मर ID card कसं काढायचं, कुठे काढायचं या संबंधित व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये तसं मला सांगा, त्याच्याबद्दलचा आपण सविस्तर व्हिडिओ टाकून देऊ. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व शेतकऱ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.